धाराशिव जिल्ह्यातील शिला तुकाराम गायकवाड-सगर सामाजिक संस्थेच्या वतीनं स्मृतिशेष शिला गायकवाड यांच्या स्मृतिदिनानिमित्त पंधरा सप्टेंबरला उमरगा शहरातील जिल्हा परिषद शाळेत मान्यवरांच्या उपस्थितीत विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले.
रूपा सद्गुरु समर्था अनाथाच्या नाथा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो नमो माय बाबा गुरु कृपाकरा तोडिया बंधना माया मोहा मोह जाळ माझे कोण निरशील तुझ वीण दयाळा सद्गुरु राया तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
जिल्हा परिषद हायस्कूल उमरगा येथील सायकल बँकेस गरजू मुलींसाठी पाच नव्या सायकली भेट देण्यात आल्या. उमरगा शहरात वृक्षारोपणाचे आणि वृक्ष संवर्धनाचे कार्य करणाऱ्या निसर्गप्रेमी ग्रुपला पाच हजार रुपयांचे ट्री गार्डसाठी आर्थिक स्वरूपात सहकार्य करण्यात आले. तसेच तालुक्यातील येनेगूर प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत क्षयरोगी रुग्णांना पौष्टिक आहाराचे किट वाटप करण्यात आले. तालुक्यातील निराधार, अनाथ, मनोरुग्णांसाठी काम करणाऱ्या आनंदी फाउंडेशनच्या रुग्णांसाठी पाच हजार रुपयांचे आर्थिक सहकार्य करण्यात आले. आणि चेन्नई येथे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसाठी जाणाऱ्या कराटेच्या विद्यार्थ्यांचा सन्मान आणि टी शर्ट वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अशा विविध सामाजिक उपक्रम यावेळी घेण्यात आले.
तिथं आवर्जून जाऊन आम्ही पाहून आलो. खूप मोठं काम, कारण पूर्वीच्या काळामध्ये कुष्ठरोगी राहायचे, त्या कुष्ठरोग्याला जेवण द्यायला वेगळं ताट राहायचं, कुष्ठरोग्याच्या जवळ कुणी जाणार नाही, त्याचे कपडे वेगळे, कुणी शिवून घ्यायचं नाही. ही जुन्या काळातील आपली आपल्या गावामध्ये काही कुष्ठरोगी होते किंवा आहेत, आपण आजही बघतो. परंतु त्या कुष्ठरोग्यांची सेवा, त्यांच्या आजारातलं त्यांना कसं बाहेर काढता येईल याच्याविषयी खूप चांगलं काम या नांदेड येथील संस्थेमध्ये केलं जातं. ज्याला एकही बोट नाही, तोही व्यक्ती तिथं काहीतरी करतो, जगण्याची धडपड करतो. त्याला बसून खाऊ घालण्यापेक्षा त्याला काहीतरी काम देता येईल का? सतरंजी तिथं बनवली जाते, तिथं विविध उपक्रम बनवले जातात आणि त्या व्यक्तींना, त्या मुलांना, कुष्ठरोगी मुलांना त्याला स्वतःच्या पायावर उभा करण्याचा आणि त्या जीवनामध्ये नैराश्य जे आलेलं आहे त्या नैराश्यातून बाहेर काढण्याचं काम, खूप मोठं काम आम्हाला जवळून बघता आलं. त्याबद्दल तुकाराम गायकवाड सरांचं नक्कीच मी अभिनंदन करेन, त्या संस्थेचंही अभिनंदन करेन. आणि शिलाताईंनं तिथं खूप मोठं काम त्या संस्थेमध्ये केलंय, त्यांना आपण आदरांजली आजच्या निमित्तानं आपण वाहूया.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊसाहेब अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन प्राध्यापक सुरेश बिराजदार होते, तर आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते या सामाजिक उपक्रमांचे उद्घाटन करण्यात आले.
सामाजिक उपक्रम या विषयावर हा एक म्हणजे अमर्याद विषय आहे आणि सध्या काळाची गरज आहे. सगळ्या ठिकाणी सरकार पोहोचू शकत नाही, म्हणून या सामाजिक संस्था आहेत, एन जी ओज आहेत, समाजामध्ये जे दुर्बल घटक आहेत, जे रजले गाजले आहेत, त्यांना मदत करण्यासाठी काही सामाजिक संस्था पुढे येत असतात आणि त्यांना एक लाचारी म्हणून नाही तरी त्यांना सन्मानानं जगावं, त्यांच्यामध्ये स्वाभिमान भरावा, ते आपल्या बरोबर त्यांचं जीवनमान उंच व्हावं किंवा त्यांना जे गरजू आहे त्यांची गरज पूर्ण व्हावी, या उदात्त हेतून ज्या सामाजिक संस्था पुढे येऊन जे उपक्रम राबवितात ते खरोखरच समाजामध्ये कौतुकास पात्र आहे.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष तुकाराम गायकवाड, भारतीय जनता पक्षाचे युवा नेते शहाजी पाटील, पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उमाकांत बिराजदार, उमरगा विधिज्ञ मंडळाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप सगर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतुजा साळुंखे, मुख्याध्यापक पद्माकर मोरे, संतोष सगर आणि पप्पू सगर यांची प्रमुख उपस्थिती होती. या सामाजिक उपक्रमात अमोल पाटील यांनी प्रास्ताविक केले, तर सोनाली पाटील यांनी आभार व्यक्त केले.
अनेक क्षेत्रामध्ये बांधकाम व्यावसायिकामध्ये सगर सगर साहेब वगैरे आहेत, परंतु त्या सगळ्यांच्या माध्यमातून कुठंतरी आपण एक समाजाची उतराई व्हावं, समाजाचं ऋण आपल्यावर आहे, या उद्देशानं हा जो कार्यक्रम आपण घेत आहात तो अतिशय स्तुत्य आहे. मी आपल्याला मनापूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतोय.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.